अरे खालीच वाय बाबा वाकलोय.
पण तुला म्हटलं तर मी खासदार होतो.
आदरणीय बळवंतदादा वानखडे यांच्यासोबत आम्ही आणि जिल्हा काँग्रेसची सगळ्या मंडळी या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांचे, आदरणीय रश्मी वहिनींचे आणि आदित्यजींचे आभार मानायला आलो होतो. आमचे जे माजी खासदार आहेत त्यांनी सातत्यानं मातोश्रीला टार्गेट केलं, सातत्यानं ते वायफळ बडबड करत गेले आणि उद्धव साहेबांनी आम्हाला भरपूर ताकद दिली आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी खासदार बळवंतदादा आपल्या सगळ्यांच्या समोर दिसत आहेत. आम्ही आभार मानायला आलो.
उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची सभा महत्वपूर्ण ठरली का? आपण पाहिलं की मोठ्या संख्येनं त्या
बिलकुल उद्धव साहेबांची सभा, शरद पवार साहेबांची सभा, आदरणीय राहुल गांधीजींची सभा, आमचे तिन्ही पक्षांचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सगळे नेते, सगळेजण सोबत होते आणि म्हणूनच हा विजय आम्हाला शक्य झाला.
तुम्ही त्या मारलेल्या बाणामुळे समोरचा एक घायाळ झालेले आहे आणि
काय बाणाचं बळवंत दादा काय सांगतायत बघा तुम्ही.
नाही, आपण सर्वांनी त्याचं जे वर्णन केलं, यातले रिॲक्शन हा ती रिॲक्शन जनतेला पसंत पडली, कारण त्यांचं ते द्वेषाची तो जो बाण होता तो देशाचा होता, द्वेषाचा होता आणि आमचा जो बाण होता हा मोहब्बतचा होता.
काय वाटतं का नाही अमरावती ही नेहमीच खास करून नवनीत राणा यांच्यावर चर्चा होतं, परंतु आता एक तुमच्या मते अमरावतीचा विकास जो आहे तो कशा पद्धतीने केला जाईल?
निश्चितच येणाऱ्या काळात जे जे काही लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याचे असतील ते संपूर्ण काम करण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि ते निश्चितच मी पार पाडण्याचा प्रयत्न करेन.
नवनीत राणांचा पराभव तुम्ही केला, उद्धव ठाकरेंनी विशेष काही बातचीत झाली?
काय?
नाही, त्यांनी आमचं अभिनंदन केलं. बाकी ते काही द्वेषाचं राजकारण करत नाही, पण त्या पद्धतीने ते काही बोलले नाहीत. ते स्त्री म्हणून एक त्यांच्याकडे जे पाहण्याची दृष्टिकोन आहे तो नवनीत राणाकडे त्यांनी तो त्या दृष्टीनेच पाहिलं की एक स्त्री म्हणून त्यांनी कुठेही द्वेषात्मक आमच्यासोबत चर्चा केली नाही. किंवा हा
उद्धव ठाकरे साहेब जे आपल्याला माहिती आहेत ते अशी माहिती आहे की व्यापक बलाढ्य व्यक्तिमत्व आणि प्रत्येकाला सांभाळून घेणारं व्यक्तिमत्व आहे.
आमचं फक्त अभिनंदन केलं.
आणि त्यांनी आमचं अभिनंदन केलं, आम्हाला आशीर्वाद दिला आणि त्यांचा आशीर्वाद महाविकास आघाडीसोबत सदैव आहे हा विश्वास आहे.
ही सीट ॲक्च्युली काँग्रेस म्हणजे शिवसेनेची होती, म्हणजे अगोदर तिथून शिवसेनेचा खासदार निवडून आला होता, परंतु केवळ नवनीत राणा यांचा पराभव करण्यासाठी ही काँग्रेसकडे तुम्ही मागून घेतली आणि त्यामध्ये तुम्ही
पोर्टफोलिओ अलर्ट.
बघा, नवनीत राणा काही खूप मोठ्या महत्वाच्या आहेत, तुम्ही त्यांच्यावरच प्रश्न विचारतात अशातला काही भाग नाही आहे.
यशस्वी झाले.
नवनीत राणा मागच्या वेळेला आम्हीच कामं करणारे होतो, हा आमच्याच मतांवर त्या तिथे गेल्या होत्या, आम्ही आमची मतं घेतली.
नेशनल इश्यूज पे पोर्टफोलियो अलोकेट हो गए हैं मोदी सरकार.